शिवलीलामृत अध्याय तिसरा. श्री गणेशाय नमः. जय जय शिव मंगलधामा निज जन हृदय आरामा चराचर फलांकित द्रुमा नामा अनामातीत तू. इंदिरावर भगिनी मनरंजना षडास्य जनका शफरी ध्वज दहना ब्रह्मानंदा भाललोचना भवभंजना त्रिपुरांतका. हे शिव सद्योजात वामघोरा तत्पुरुषा ईशान ईश्वरा अर्धनारी नटेश्वरा गिरिजारंगा गिरीशा गंगाधरा भोगीभूषणा सर्वव्यापका अंधकमर्दना परमातीता निरंजना गुणत्रयविरहित तू. हे पयाफेन धवल जगज्जीवना द्वितीय अध्यायी कृपा करुण अगाध सुरसाख्यान शिवरात्री महिमा वर्णविला. यावरी कैसा कथेची कथन वदवी पंचमुकुट पंचानन. शौनकादिका मुनिजना सूत सांगे नैमिषारण्यी. इक्ष्वाकुवंशी महाराज मित्रसह नामे भुभुज वेदशास्त्र संपन्न सतेज दुसरा बिडोजा पृथ्वीवरी. प्रतरणा वसने करुण घातले उर्वीसी पालाण प्रताप सूर्य उगवला पूर्ण शत्रू भग्ने मावळली. तो एकदा मृगया व्याजे करुण निघाला धुरंधर चमू घेऊन घोरांदर प्रवेशला विपिन तो सावजे चहूकडून उठली. व्याघ्र वृक रीस वन केसरी मृग मृगी वनगो वानर वानरी शशक जंबुकांच्या हरी संहारीत नृपवर. चातक मयूर बदक कस्तुरी कुरंग जवादी बिडालक नकुल राजहंस चक्रवाक पक्षी श्वापदे धावती. नृपे मारिले जीव बहुवस त्यांत एक मारिला राक्षस महाभयानक तामस गतप्राण होऊनी पडियेला. त्याचा बंधू परमदारुण तो लक्षिता झाला दुरोण मनी कापट्य कल्पुण म्हणे सूड घेईन बंधूचा. मित्रसह पातला स्वनगरास असुरे धरिला मानव वेश कृष्ण वसन वेष्टित विशेष दरवी स्कंदी घेऊनिया नृपासी भेटला येऊन म्हणे मी सूपशास्त्री परमनिपुण अन्न शाका सुवास करीन देखोण सुर नर भुलती. राये ठेविला पाकसदनी त्यावरी पितृतिथी लक्षुनी गुरु वसिष्ठ घरा लागुनी नृपश्रेष्ठे आणिला. भोजना आला अब्जनंदन तो राक्षसे कापट्य स्मरुण शाकांत नरमांस शिजवून ऋषीस आणून वाढिले. त्रिकालज्ञानी वसिष्ठ मुनी सकळ ऋषी माझी शिरोमणी कापट्य सकळ जाणुनी मित्रसह शापिला. म्हणे तू वनी होई राक्षस जेथे आहार न मिळे विशेष. मी ब्राह्मण मज नरमांस वाढिले कैसे पापिया. राव म्हणे मी नेणे सर्वथा बोलावा सूपशास्त्री जाणता. तव तो पळाला क्षण न लागता. गुप्त रूपे वना आपुल्या. राव कोपला दारुण म्हणे मज शापिले काय कारण. मीही तुज शापीन म्हणोय उदक करी घेतले. तव रायाची पट्टराणी मदयंती नामे पुण्यखानी. रूपे केवळ लावण्य हरिणी चातुर्य उपमे जेवी शारदा. मदयंती म्हणे राया दूरदृष्टी पाहे विचारुनिया. शिष्ये गुरूसी शापावया अधिकार नाही सर्वथा. गुरूसी शाप देता निर्धारी आपण नरक भोगावे कल्पवरी. राव म्हणे चतुर सुंदरी बोललीस साच ते. म्हणे हे उदक खाली टाकू जरी तरी पीक न पिके दग्ध होय धरित्री. मग आपुल्याची प्रपदांवरी जल टाकी मित्रसह. तो जाणू पर्यंत चरण दग्ध झाले कृष्णवर्ण. कुष्ठ भरला मग तेथून कल्माषपाद नाम त्यांचे. वसिष्ठे जाणुनी वृत्तांत रायासी शाप देत. म्हणे द्वादश वर्षी होसील मुक्त येसी स्वस्थाना आपुल्या. गुरु पावला अंतर्धान मग कल्माषपाद राक्षस होऊन. क्षुधाक्रांत निशिदिनी वनी भक्षी जीव सर्व. परम भयानक असुर विशाळ देह कपाळी शेंदूर. विक्राळ वदन बाहेर शुभ्र दंतदाढा वाढलिया. जीव भक्षिले आसमास विनी हिंडता तो राक्षस. एक ब्राह्मण कुमर डोळस द्वादश वर्षी देखिला. सर्वे त्याची ललना चिमणी दोघे क्रीडती कौतुके वनी. तव तो ब्राह्मणपुत्र राक्षसे धरुणी भक्षावया सिद्ध झाला. तव त्याची वधू काकुळती येत अरे तू मित्रसह राजा पुण्यवंत. गोब्राह्मण प्रतिपाळक सत्य माझा कांत मारू नको. गडबडा लोळे सुंदरी करुणा भाकी पदर पसरी. सवेची जाऊनी चरण धरी सोडी झडकरी पती माझा. पतीस भक्षू नको राजेंद्रा महत्पाप घेऊ नको एकसरा. स्वर्गमार्ग तरी चतुरा कैसा पावसी अंतकाळी. ऐसी करुणा भाकिता कामिनी निर्दये भक्षिला तेच क्षणी. अस्थिपंजर टाकुनी तियेपुढे दिधला. तव ती दुःखे करुणी आक्रोशे कपाळ पिटी धरणी. मृत्तिका घेऊनी घाली वदनी कोण वनी सावरीती ते.
मग तिने शाप दिधला रायाते जो अलोट विधी हरिहराते. म्हणे दमयंती संग सुरते प्राण जाईल तेची क्षणी. कोणे एके स्त्रीचा संग सोहळा तुज न घडो रे चांडाळा. ऐसा शाप वदोनी ते वेळा केल्या गोळा अस्थी पतीच्या. तात्काळ प्रवेशली अग्नी. इकडे द्वादश वर्षी शापमुक्त होऊनी राव स्वनगरा येऊनी वर्तमान सांगे स्त्रियेशी. एरी कपाळ पिटी आक्रोशे करुण म्हणे झाले वंशखंडन. पतीसी म्हणे ब्रह्मचर्य धरून प्राण आपुला रक्षिका. अनिवार अत्यंत मन न करी कोण स्त्रियेशी संभाषण. खदिरांगाराची सेज आजपासून झाली तुज लागी जाणपा. परम तळमळी राजेंद्र जैसा सांपळा कोंडिला व्याघ्र. की महाभुजंगाचे दंत समग्र पाडोनी गारुडी दीन करी. की नासिकी वेसण घालून महावृषभ करीती दीन. की वनी निरंकुश वारण धरुणी क्षीण करीती मग. तैसा कल्माषपद भूप होऊनी राहिला दीनरूप. पुढे प्रकाशावया कुळदीप आपण धर्मशास्त्र पाहातसे. तेथीचे पाहुनी प्रमाण वसिष्ठे मदयंतीस भोग देऊन अमोघ वीर्य पडता पूर्ण दिव्यपुत्र जाहला. तेणे पुढे वंश चालिला. असो तो राव मृगयेस निघाला. यथारण्य तथा गृह वाटे नृपाला भोग त्यजिले सर्वही. मनांत मनोज विकार उठत विवेकांकुशे कामईभ आवृत. म्हणे स्त्रीस वैधव्य मज मृत्यू ते कर्म सहसा न करावे. आपुली कर्मगती गहन प्राक्तन विचित्र दारुण. देवावरी काय बोल ठेवून भोगल्याविण न सुटेची. ऐसा राव उदास युक्त वनी हिंडता मागे पाहात. तो पिशाच भयानक अत्यंत रायापाठी उभे सदा. दंपत्ये पूर्वी मारिली ती ब्रह्महत्या पाठीसी लागली. राजा तीर्थे हिंडता सकळी परी कदाकाळी न सोडी. न सोडी स्वप्नी जाग्रतींत महाविक्राळ दांत करकरा खात. राये व्रते केली बहुत दान देत बहुसाल. ऐसा हिंडता राव भागला मिथुला नगरा समीप आला. वनश्री देखता आनंदला परी ब्रह्महत्या पाठीसी उभी. वृक्ष लागले बहुत आम्रवृक्ष फळ भारे डोलत. पोफळी रतांजन विराजित केळी नारळी खर्जुरिया. चंपक जाई जुई मालती मोगरे पुन्नागराज शेवंती. मलयागर कृष्णागर जाती जपा करवीर कोविदार. वड पिंपळ औदुंबर पारिजातक बकुळ देवदार. कपित्थ बिल्व अंजीर अर्जुन पिचू मंद कदंब ते. ऐसिया वनामाजी नृपती क्षण एक पावला विश्रांती. परी ते पाठीसी पापमती ब्रह्महत्या उभी असे. तो उगवला भाग्यवासर मणी की निधान जोडे रंका लागुनी. की क्षुधिता पुढे उचंबळोनी क्षीरब्धी जैसा पातला. की मरतियांच्या मुखांत अकस्मात घातले अमृत. की चिंताग्रस्तासी प्राप्त चिंतामणी जाहला.
तैसा तापसिया माझी मुकुटमणी शिष्य मांदी सवे घेऊनी महाराज तपस्वी गौतम मुनी तये स्थानी पातला. राये घातले लोटांगण दाटला अष्टभावे करुण उभा ठाकला कर जोडून करी स्तवन प्रीतीने. सहज होता संत दर्शन पापे संहारती संपूर्ण तू विलोकीसी जरी कृपा करुण तरी रंक सहस्रनयन होय. यावरी तो महाराज गौतम कल्माषपादा पुसे कुशलक्षेम. राज्य राष्ट्रज प्रजा अमात्य परम सुखे करुण नांदती की. ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र स्वधर्म आचरती की समग्र. पशु सेवक पुत्र कलत्र समस्त सुखरूप आहेत की. राव म्हणे आपुले कृपे करुण समस्त आहेत क्षेम कल्याण. परंतु आलासी वाटते दुरून आनंद घन दिसतोसी. तुझ्या दर्शने मज वाटे सत्वर ब्रह्महत्या दूर होईल समग्र. मग पूर्वकर्म आपुले दुस्तर ऋषीप्रती निवेदिले. गौतम म्हणे परम पवित्र भूकैलास गोकर्ण क्षेत्र तेथुनी मी आलो अपार महिमा तेथींचा न वर्णवे. ओंकार रूपे कैलासनाथ भवानी सहित तेथे नांदत सुर असुर किन्नर सेवित अर्धमात्रा पीठ जे. त्या गोकर्णीचे शिवदर्शन ब्रह्मादिका दुर्लभ जाण. तेथे इंदिरेसहित जनार्दन तप गहन आचरत. कोटी सूर्याची प्रभा मृडानीसहित शिव उभा कैवल्यगर्भीचा पूर्ण गाभा तेथींची शोभा न वर्णवे. इंद्र सनकादिक ब्रह्मपुत्र तेथेची वसती अहोरात्र. जेथींचे पाषाण तरुवर समग्र निर्जर अवतरले. सत्यवती हृदयरत्न जेथे करी अनुष्ठान वसिष्ठ भृग जामदग्न्य गोकर्ण क्षेत्री सदा वसती. पहावया मृडानी नायक मंडप घसनी होतसे देख. नारद तुंबरू गायक जेथे गाती शिवलीला. गोकर्णाभोवते समग्र उभे अखंड देवांचे भार. मुखे गर्जती शिव हर हर आनंद थोर होतसे. ऋषी करीती वेदघोष अष्टनायिकांचे नृत्य विशेष. किन्नर गंधर्व गायक सुरस तोषविती महेशा ते. ते अति उत्तम स्थान तेजोमय प्रकाश गहन. नाना वृक्ष लागले सघन कैलास भुवन प्रत्यक्ष. शुभ्र सिंहासन लकलकीत चारी द्वारे मणिमय खचित. ऐरावतारूढ अमरनाथ पूर्वद्वारी तिष्ठतसे. दक्षिणेस रक्षी सूर्यनंदन पश्चिमेसी वारुणी रमण. उत्तरेसी वैश्रवण प्राणमित्र शिवाचा. कर्पूरगौर भवानीसहित घवघवीत तेजे विराजित. भूकैलास साक्षात माहेर संत साधकांचे.
त्या मूर्तींचे करावे ध्यान. त्या भोवते महासिद्धींचे पूजन. त्या भोवते कात्यायनी आवरण. अष्टभैरव पूजिजे. द्वादश मित्र एकादश रुद्र. तेथेची वसती अहोरात्र. अष्टवसू दिक्पाळ समग्र. जोडुनी कर उभे तेथे. अष्टसिद्धी नवनिधी कर जोडुनी. अखंड आराधिती पिनाकपाणी. रायास म्हणे गौतम मुनी. मीही वसतो सदा तेथे. वरकड क्षेत्री लक्ष वरुषे जाण. तप आचरला निर्वाण. गोकर्णी एक दिन होय प्रसन्न सदाशिव. अमावास्या संक्रांती सोमवार. प्रदोष पर्वकाळ शिववासर. समुद्रस्नान करिता समग्र. फळ होय सकळ तीर्थाचे. गणेशे स्थापिले ते लिंग. ऋषी म्हणती सूता ते कथा सांग. ऐकावया लीला सुरंग. श्रवण वाट पाहती. यावरी सूत वक्ता निपुण. रावण मातेसी कैकसी अभिधान. ती नित्य लिंग पूजनाविन जाण. उदक प्राशन न करीच. पंचधान्यांचे पिष्ट करून. लिंग करी कामना धरून. व्हावे रावणाचे कल्याण. जय संपूर्ण प्राप्त व्हावा. शकरेतीचे लिंग नेऊन. समुद्री टाकिले द्वेषे करून. त्या लागी रात्रंदिन रावण माता अन्न न घे. रावण म्हणे माते लागून. मी मुख्य आत्मलिंग आणितो जाऊन. कैलासाप्रती द्विपंचवदन. जाता झाला साक्षेपे. तप आचरला दारुण. जो चतुःषष्टिकलाप्रवीण. जेणे वेदांची खंडे करून. सारासार निवडिले. चतुर्दश विद्या पारंगत. शिवासी आवडे अत्यंत. दशमुखे गायन अद्भुत. केले त्याणे स्वामीपुढे. आपुले शिर छेदुनी स्वहस्ते. शिरांच्या तंती करुनी स्वरयुक्त. दशमुख गात प्रेमभरित. उमानाथ संतोषे जेणे. राग उपराग भार्यासहित. मूर्छना शरीर कंपित. सप्तस्वर ताल संगीत. शास्त्रप्रमाण गातसे. गद्यपद्य रचना नाना कळा. गीतप्रबंध अखंड नाममाळा. गाता प्रीतीने शिवलीला. शंभु तोषला अद्भुत. म्हणे प्रसन्न झालो दशमुखा. इच्छित माग तुज प्रिय जे का. दशकद्वय नयन म्हणे कामांतका. आत्मलिंग मज देई. या त्रिभुवनांत जे सुंदर. ऐसी ललना देई सुकुमार. ऐकून संतोषला कर्पूरगौर. भोळा उदार चक्रवर्ती. कोटी चंद्र सूर्याची प्रभा पूर्ण. ऐसे लिंग काढिले हृदयांतून. की ब्रह्मानंदरस मुरोन. दिव्यलिंग ओतिले. सहस्र बाल सूर्य न पवती सरी. ऐसी प्रभा पडली दश दिशांतरी. दिधले रावणाचे करी. जे अंतर्क्य ब्रह्मादिका. जे मुनिजनांचे ध्येय ध्यान. जे सनकादिकांचे देवतार्चन. वेदशास्त्र पुराण दिव्यलिंग वर्णिती.
जे त्रिगुणातीत परब्रह्म जे अर अजित अनाम. सच्चिदानंद निर्वाणधाम योगी आराम पावती जेथे. अनंत ब्रह्मांडे विचित्रे जेणे रचिली इच्छा मात्रे. ज्या कारणे भांडती वेदशास्त्रे ते दिव्यलिंग पुरातन. ते लिंग रावणे हाती घेऊन म्हणे हे त्रिलोचन त्रिदोषशमन. लावण्यसागरींचे निधान त्रिभुवन सुंदर ललना दे. जी अपर्णेची अपर प्रतिमा ऐसी देई मज सर्वोत्तमा. सच्चिदानंद पूर्णब्रह्मा नामा अनामातीत तू. शिव म्हणे ईची प्रतिमा विशेष निर्मू न शके विधीश. भोळा चक्रवर्ती महेश म्हणे हेची नेई अपर्णा तू. रावणे अवश्य म्हणोनी स्कंधी घेतली स्कंद जननी. दिव्यलिंग हाती घेऊनी लंकानाथ चालिला. दक्षिण पंथे जाता सत्वर गजबजिले सकळ सुरवर. गजानन स्कंद वीरभद्र नंदिकेश्वर तळमळती. म्हणती हे सदाशिव त्रिनयन हे कैसे तुझे उदारपण. भवानी बैसलासी देऊन पंचवदन हासतसे. म्हणे तियेचा कैवारी वैकुंठनाथ तो धावेला आता स्नेहभरीत. इकडे भवानी स्तवन करीत हे पद्मजतांत धाव वेगी. वारिजननयना इंदिरावरा निगमागमवंद्या सुहास्यवक्रा. हे नीलपयोधरगात्रा धाव वेगी सोडवी मज. हे मधुकैटभ नरकमुरभंजना हे दशावतारधरा. पीतवसना. हे मदनांतक मानसरंजना जनार्दना जगद्गुरू. हे कोटिमनोजतात श्रीधर असुरमर्दन परम उदार. ऐसे स्तवन ऐकता सर्वेश्वर विप्ररूपे आडवा आला. म्हणे धन्य धन्य द्विपंचवदना कोठे मिळविली ऐसी ललना. दशमुख म्हणे हे अपर्णा सदाशिवे दिधली. विप्र म्हणे खाली उतरून न्याहाळुनी पाहे ईचे वदन. रावण पाहे तव हे ते कुलक्षण अत्यंत कुरूप देखिली. भवयास आणखी अमंगळ पूर्ण वृद्ध गाल बैसले दंतहीन. गदगदा विप्र हासे देखून टाकोनी रावण चालिला. मग रमाधवे तये स्थळी स्थापिली माता भद्रकाळी. इकडे असुर शिवाजवळी म्हणे स्त्री अमंगळ कैसी दिधली. शिव म्हणे सत्य वचन ते तुज नाटोपे कवटाळीन. अनंत ब्रह्मांडे दावून सवेची लपवील तत्त्वता. मग श्रीधरे अंगीची मळी काढून स्वहस्ते निर्मिली रूपसंपन्न. मयासुराचे उदरी जाण उत्पन्न झाली तेची पै. तिच्या स्वरूपाची प्रती नाही नाही त्रिजगती. अंगीच्या सुवासे धावती काद्रव्यय चक्रे प्रीतीने. तिचे नाम मंदोदरी तिची प्रतिमा नाही उर्वीवरी. विशाती नेत्राचे चत्वरी पट्टमहिषी पतिव्रता. मयासुर करील कन्यादान वरी एक शक्ती देईल आंदण. सप्तकोटी मंत्राचे गहन सामर्थ्य असे जिये माझी. ते निर्वाण सांगाती न शक्ती तुज प्राप्त होईल लंकापती. महाशत्रूवरी निर्वाणी ती प्रेरावी त्वा सत्यपये. ऐसे ऐकताची रावण. परतला लिंग घेऊन. पूर्वस्थळासी आला जाण. तो गजानन गायी राखी. गजाननाचे स्तवन देव करीती कर जोडून. म्हणती दिव्यलिंग सोडवून स्थापी अक्षयी गणपती. ऐसा देवी प्रार्थिला एकदंत. तव रावणासी मूत्र लागले बहुत. पुढे पाऊल न घालवत चरफडीत मूत्र भरे. भूमीवरी लिंग न ठेवावे ऐसे पूर्वी सांगितले उमाधवे. हाती घेऊनी लघुशंकेसी बैसावे हेही कर्म अनुचित. तव तो सिद्धिबुद्धीचा दाता विप्रवेशे गायी राखिता. त्यासी लंकानाथ म्हणे तत्वता लिंग हाती धरी हे. विप्र म्हणे लंकापती माझ्या गायी रानोरानी पळती. तुझ्या मूत्रशंकेसी वेळ किती लागेल हे न कळे मज. रावण म्हणे न लगता क्षण. येतो मूत्रशंका करून. विप्र म्हणे तीन वेळा बाहीन. न येसी तरी लिंग टाकीन भूमीवरी. अवश्य म्हणे लंकापती. लिंग देत विप्राच्या हाती. दूर जाऊनी एकांत क्षिती लघुशंकेस बैसला. अगाध गजमुखाचे चरित्र जो साक्षात अवतरला इंदिरावर. शिव उपासना करावया पवित्र जाहला पुत्र शंभूचा. असो रावणासी मूत्राचे पूर लोटले न सावरती अनिवार. एक लटिका लोटता इभवक्र हाक फोडी गर्जोनी. माझ्या गायी गेल्या दुरी हे आपले लिंग घेई करी. रावण न बोलेची निर्धारी हस्तसंकेते थांब म्हणे. दुसरी घटिका झाली पूर्ण हाक फोडी गजानन. एव घटिका झाल्या तीन कदापि रावण न उठेची. जैसे पाखंडियाचे कुमत न सरेची वारिता पंडित. तैसे रावणाचे मूत्र न सरे सत्य. पुन्हा एकदंत हाक फोडी राक्षसा आपुले लिंग सांभाळी. म्हणोनी ठेविले भूमंडळी अक्षय स्थापिले कदाकाळी ब्रह्मादिका उपटेना. पृथ्वीसहित अभंग एकची झाले दिव्यलिंग. रावण धावे सवेग अशौच अपवित्र क्रोध भरे. लिंग उपटिता डळमळी कुंभिनी. महाबळे दशमुख पाहे उपटोनी. परी न उपडे तया लागुनी अखंड अभंग जाहले. गुप्त जाहला गजानन गायी पृथ्वींत जाती लपोण. रावणे एक गायीचा कर्ण धावूनी धरियेला. तोही न उपडे तया लागून. मग तेथेची केले लिंगपूजन. गोकर्ण महाबळेश्वर तेथून नाम जाण पडियेले. रावण माता तेथे येऊन ते नित्य करी शिवपूजन.
आदिलिंग हे जाणून करीती अर्चन सुरऋषी. रावण कुंभकर्ण बिभीषण तेथेच करीती अनुष्ठान. त्याच्या बळे करून देव जिंकिले रावणे. मयासुर मंदोदरी आणि शक्ती देता झाला रावणाप्रती. लक्ष पुत्र नातू गणती सवा लक्ष जयाचे. जेथींच्या अनुष्ठाने अपार रावण पावला संपत्ती. गौतम म्हणे राजोत्तमा ऐसा गोकर्णीचा थोर महिमा वर्णू न शके मघवा ब्रह्मा. येणे आम्हा तेथोनी जाहले. मिथुलेश्वराच्या यागाकारणे आम्ही येत असता त्वरेने अद्भुत एक वर्तले तुज कारणे कथा तेची सांगतो. एक वृक्ष न्यग्रोध विशाळ त्याखाली आम्ही बैसलो सकळ. तो एक चांडाळीण अमंगळ अति अपवित्र देखिली. सर्व रोग वेष्टित पूर्ण जन्मांध गलित कुष्ठ भरले जाण. किडे पडले सर्वांगी व्रण दुर्गंधी उठली चहूकडे. रक्त पीती भरोन हस्तपाद बोटी गेली झडोन. परम कुत्सित कुलक्षणा कैचे अन्न उदक तियेते. दंतहीन कर्णहीन गर्भीच तियेचे गेले लोचन कर्ण नासिक झडोन किडे पडले बुचबुचीत. अंगीचे चर्म गेले झडोन वस्त्र पडले गळोन. धुळींत लोळे चांडाळीण पाप पूर्वीचे भोगीत. तिचा मरणकाळ जवळी आला जाण. वरते पाहिले आम्ही विलोकून तो शिवे धाडिले दिव्य विमान तियेलागी न्यावया. दशभुज पंचवदन शिवदूत बैसले चौघे जण. कोटी सूर्य तेजे विराजमान प्रभा शशी समान एकाची. कोणी अग्नी तेजे विराजत भालचंद्र शोभिवंत. दिव्य विमान लखलखीत वाद्ये वाजती चतुर्विध. अष्टनायिका नृत्य करीती किन्नर गंधर्व शिवलीला गाती. गौतम म्हणे ऐके नृपती. मग तयाप्रती पुसिले हे दिव्य विमान घेऊन कोणाचे करू जाता उद्धरण. ते म्हणत तिये चांडाळणी लागून शिवे आणू पाठविले निजपद. मग म्या तयासी पुसिले इने पूर्वी काय तप केले. मग ते शिवदूत बोलिले पूर्वजन्मीचा वृत्तांत. पूर्वी केकय नामा ब्राह्मण त्याची कन्या सुमित्रा जाण. आपुल्या सौंदर्य गर्वे करून कोणासही मानिना. ही बाळपणी विधवा झाली तारुण्यमदे स्वधर्म विसरली. जारकर्म करू लागली बापे शिकविल्या नायके. तो हे जाहली गरोदर लोकनिंदा करीती समग्र. मग बापे केश धरुणी सत्वर बाहेर घातले इयेसी. मग ही हिंडता देशांतर कोणी एक सभाग्य शूद्र त्याने इते स्त्री करून सत्वर समग्र द्रव्य ओपिले. तेथे अपत्य झाली बहुत. ही अत्यंत मद्यमांसी रत पुष्ट जाहली बहुत घृणित. लोचन उघडीना.
शूद्र घेऊनी दासीदास गेला क्षेत्री कृषिकर्मास. हे क्षुधींत आठवुनी मांसास शस्त्र घेऊनी चालिली. मध्ये माजली नुघडी लोचन हा बस्तची आहे म्हणोन. गोवत्साचे कंठी जाण पापिनी सुरी घालीतसे. ते अट्टाहासे ओरडत गायी हंबरोनी अनर्थ करीत. इने कंठ छेदोनी गृहांत वत्स नेले त्वरेने. डोळे उघडुनी पाहे पापिनी मग गोवत्स ओळखिले ते क्षणी. तेव्हा तिने शिव शिव उच्चारुनी म्हणे करणी न कळता केली. मग अर्धवत्स मांस भक्षून उरले टाकी बाहेर नेऊन. लोकांत उठविले पूर्ण गोवत्स मारिले व्याघ्राने. त्यावरीही काळे मृत्यू पावत तो येऊनिया यमदूत इयेसी नेले मारीत. जाचिती बहुत निर्दयपणे कुंभीपाकी चा घालिती. असिपत्रवनी हिंडविती तप्त भूमीवरी लोळविती. स्तंभ कवटाळिती तप्त जेका. चित्रगुप्तासी पुसे सूर्यनंदन हिचे काही आहे की नाही पुण्य. तो म्हणे शिवनाम उच्चारून गोवत्स वध इने केला. मग यमे दिधले लोटून. चांडाळ योनींत पावली जनन. गर्भांध कुश्चल कुलक्षण विष्ठामूत्रे भरली सदा. श्वानाचे उच्छिष्ट भक्षी जाण तव मायबापे गेली मरोन. मग ही हाती काठी घेऊन गावोगावी हिंडतसे. तो शिवरात्र पर्वकाळ लक्षून गोकर्ण क्षेत्रापती संपूर्ण यात्रा चालिली. घोष गहन नानाविध वाद्यांचा होतसे. शिवनामाचा घोष अपार शिवभक्त करीती वारंवार. त्यांच्या संगेही दुराचार चांडाळीही चालिली. गोकर्ण क्षेत्रा गेली चांडाळी पडली भद्रकाळीच्या देवळाजवळी. म्हणे मज अन्न द्यावे एक वेळी बहुत पापिनी मी आहे. हाका फोडीत हात पसरून तो प्रदक्षिणा करीती भक्तजन. एके बिल्वपत्र नेऊन तिचे हाती घातले. ते त्रिदळ चांचपोन पाहत. मुखी घालावयाची नाही वस्त म्हणोनी रागे भिरकावीत. ते पडत शिवलिंगावरी. शिवरात्रीस उपोषण बिल्वदळे घडले शिवपूजन. शिवभक्तांसवे जागरण घडले संपूर्ण चांडाळीस. शिवनामे गर्जती जन हेही करीत तैसेची स्मरण. तीही वडाखाली येऊन पडली आहे चांडाळी. ऐसा तिचा पूर्ववृत्तांत गौतमे सांगितला समस्त. मग ती दिव्य देह पावुनी बैसत शिवविमानी तेधवा. आपुले पूर्वकर्म आठवून करू लागली शिवस्मरण. मग शिवगणी नेऊन शिवपदी स्थापिली.
गौतम म्हणे ऐक राया सादर. तू गोकर्णाप्रती जाई सत्वर. शिवरात्रीस पार्वती परमेश्वर त्रिदळे करुणी अर्चिका. ऐसे बोलोनी गौतम मुनी गेला जनकाच्या यागा लागुनी. कल्माषपाद तेच क्षणी गोकर्ण क्षेत्री पातला. शिवरात्रीस दिव्यलिंग मित्रसह राये पूजिले सांग. अंतरीस प्रेम अनुराग उमारंग संतोषला. ब्रह्महत्येचे पातक विशेष जाऊनी राव झाला निर्दोष. तो कैलासाहुनी आदिपुरुष पाठवीत दिव्य विमान. विमानी बैसले शिवगण परमतेजस्वी दैदिप्यमान. अनंत बीजांचे रस पिळोण मूर्ती ओतिल्या वाटते. अनंत वाद्ये गर्जती एक वेळा तेने रंग सुरंग दाटला. दिव्य सुमनांच्या माळा वर्षती वरुणी वृंदारक. मित्रसह दिव्य देह पावून झाला दशभुज पंचानन. मित्रसह दिव्य देह पावून झाला दशभुज पंचानन. इंद्रचंद्रादी पदे ओलांडून नेला मिरवत शिवपदा. स्वरूपता मुक्ती पावून शिवरूपी मिळाला आनंदघन. धन्य शिवरात्री व्रत पावन धन्य गोकर्ण शिवमंदिर. गौतम ऋषी परमधन्य तेने इतिहास सांगितला पावन. धन्य श्रोते तुम्ही सज्जन श्रवणी सादर बैसला. मानस सरोवर वेष्टित मराड जैसे विराजित. की निधाना भोवते समस्त साधक जैसे बैसती. तरी पंडित तुम्ही चतुर तुमचे अवधान दिव्यालंकार. देवोनी गौरवा श्रीधर ब्रह्मानंदे करुणिया. श्रीमद्भीमातटविलासा ब्रह्मानंदा आदिपुरुषा श्रीधर वरदा कैलास विलासा. कथारस वदवी पुढे. श्री शिवलीलामृत खंड प्रचंड स्कंदपुराण ब्रह्मोत्तर खंड परिसोत सज्जन अखंड तृतीय अध्याय गोडहा. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. शुभं भवतु.